शारीरिक सुखाची मागणी पूर्ण न केल्यामुळे महिलेला केले सस्पेंड बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह मधून शारीरिक सुखाची मागणी पूर्ण न केल्यामुळे महिलेला सस्पेंड करण्यात आले आहे नक्की काय आहे प्रकरण पाहूया डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून नाव मनीषा बाबासाहेब शेकडे मी पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे वाहक या पदावर कार्यरत आहे पुणे स्टेशन या डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते स्टॉपला वगैरे येणं स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय स्टॉपला येऊन थांबतात रुमाल वगैरे बांधतात चष्मा लावतात टोपी वगैरे घालतात स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन शारीरिक सुखाची मागणी झालेली आहे परंतु मी कधीही त्या गोष्टीला त्यांच्या दुजोरा दिला नाही त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला जसं की टाइम किपर सर्वांच्या हजेरी ते फोनदारी लावतात इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील सर्वांच्या हजेरी फोनवर लावल्या जातात फक्त एक मी एकमेव असे की मला स्ट्रीट सांगितलं जातं की तू मध्ये हजर राहा तू आमच्या समोर हजर राहा त्यानंतर तुझी हजेरी लावली जाईल वेळोवेळी चेकरला माझ्या पाठीमागे पाठवलं जाते की चेक चेकिंग करा रिपोर्ट द्या फक्त मी त्यांची मागणी मान्य न केल्यामुळे परंतु आता गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्णपणे हद्द त्यांनी सीमा पार केलेली के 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 आहे या गोष्टीची टाइमकीपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की दबाव आणलाय अधिकारी पदाचा गैरवापर केला केलाय टाइम किपरला सक्त ताकीद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा याबाबतचे पुरावे माझ्याकडे आहेत व्हिडिओ आहेत बाकी सर्वांच्या हजेरी फोनवर लावलेले आहेत फक्त माझी हजेरी फोनवर न घेता मला समोर बोलवण्यात आले ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत व्हिडिओ आहेत या गोष्टीचे त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केले जवळपास ह्या गोष्टीला सहा तारखेपासून मला सस्पेंड केले पाच तारखेला के मी ड्युटी केली सहा तारखेला के मी रेग्युलर कर्तव्यावर गेल्यानंतर मला टाइम किपरने सांगितलं मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले साहेबांकडे गेल्यानंतर मला कळतंय की मला सस्पेंड ठेवलं हो साहेबांना मी कारण विचारलं साहेब मला का सस्पेंड ठेवलंय हो तुम्ही त्या गोष्टीचा मला काहीही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही तक्रार नसताना ना प्रवाशी तक्रार कुठलाही तक्रारी अर्ज नसताना प्रवाशी तक्रारही नाही आणि कुठलाही अर्ज नाही तक्रारी तरीही मला सस्पेंड करण्यात आलेला आहे मला डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल मला, ला मला माझ्या सस्पेंडचं कारण आजही समजलं नाही फक्त साहेबांची मागणी गेली तीन वर्ष पूर्ण होत नव्हती त्यामुळे साहेबांनी आता कायम पदावर आम्हाला रुजून केलंय त्याच्यामध्ये आमचा सहा महिने कन्फर्म काळ असतो ह्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे काही चालत नाही आमचे परंतु मी कायम पदावर न जाण्यासाठी साहेबांनी माझं रेकॉर्ड खराब करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेला आहे मला कुठलंही सस्पेंड मागचं कारण सांगण्यात आलेलं नाही पूर्णपणे त्यांचा पदाचा गैरवापर केला केला जातोय म्हणजे डेपो मध्ये पूर्ण हिटलरशाही पद्धतीने कारभार हुकुमशाही चालते त्यांची मी जे करेल मी जे करल ते तुम्हाला मान्य करावं लागेल ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार केलेली आहे आमच्या डेपोची महिला कर्मचारी आहे सुरेखा भालेराव तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे ह्या गोष्टीला एक वर्ष एक वर्ष जवळपास झालेलं आहे आणि साहेबांचं सरळ म्हणणं मी स्वारगेटला सर्व मॅनेज करतो तुम्हाला काय करायचं तुम्ही करा पाहिजे तेव्हा कुणालाही सस्पेंड ठेवणार पूर्णपणे हुकुमशाही हिटलरशाही पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला नाही त्यामुळे माझी विनंती आहे या सर्व प्रकरणानंतर साहेबांनी सस्पेंड केल्यानंतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नव्हता हो कारण गेले साडेसहा वर्ष खूप आम्ही परमिट होण्यासाठी खूप घासलेले इथं पीएमपीएल मध्ये साहेबांनी मला विनाकारण सस्पेंड ठेवलं त्यामुळे मानसिक ताण तणाव येऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला साहेबांच्या केबिनला जाऊन मी डिझेल वगैरे वतून घेतलं आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडलं मला यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये या नंतर, विरोधा नंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी सहा तारखेला माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर एक बिराजदार म्हणून अशोक बिराजदार त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध घटना घटना सदर सस्पेंड मला सहाला झाला सा सा परंतु साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी सात तारखेला तक्रारी अर्ज मागवला त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला माझ्या विरुद्ध तक्रार देण्यास भाग पाडली सात तारखेला यानंतर मी बंगाडन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं मी तक्रारीची दखल घेतली गेली नाही त्यांना चार पाच तास आम्ही बंगाडन पोलीस स्टेशनला बसलो तरी मी तिथं कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही माझी विनंती आहे सर्वांना की या प्रकरणामध्ये माझी काहीही चूक नसताना माझ्यावर खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे कायम पदापासून मला वंचित ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात आला माझी विनंती आहे सर्वांना मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा सर्वांनी आणि त्या अधिकाऱ्यावर रेकॉर्ड पहिलं सुद्धा खराब आहे ज्या अधिकाऱ्यावर पहिल्यांदा सुद्धा तीनशे शहात्तर दाखवले चारशे वीस दाखवले त्या अधिकाऱ्याला पदावर बसण्याचा काही हक्क हो नाही जरीही ते पदावर बसले तरीही मनमानी कारभार करत आहेत याचा मला ही आणखी खूप जणांना त्रास होऊ शकतो भविष्यात अजून अजूनही एका महिलेला ऑलरेडी त्रास झालेला आहे इथून पुढेही त्रास होऊ शकतो ह्या व्यक्तीला पदावर बसण्याचा काहीही अधिकार नाही सदर प्रकरणामध्ये मला न्याय मिळावा ही अपेक्षा सदर सदर अधिकाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा ही माझी नम्र विनंती धन्यवाद जमा झालेली जा आहे आणि तुम्ही स्वारगेटल या त्या साधण्यापासून सहा तारखेला हे घडलं मी आजपर्यंत आज जरी हॉस्पिटल चालू आहे माझा दवाखाना चालू आहे तर मला फक्त स्वारगेटवरून फोन आला की मॅडम तुमची फाईल जमा झालेली आहे तुम्ही स्वार गेला या मी आज मी मी येते एक दोन दिवसान सस्पेंड म्हणजे काय रेकॉर्ड त्यांनी काय बनवले कोणाशी नाही प्रत्यक्ष बोलणं नाही झालं कारण त्या सगळ्या मध्ये म्हणजे मी ते वतून घेते ना मी घरीच आहे मॅडम मी त्या मानसिक तणावातून बाहेरच येत नाही ऍक्च्युली अजून पण तिथे गेलो होतो सहा तारखेला मला असं असून डिस्चार्ज दिला रात्री अकरा वाजता दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे गेलो सात तारखेला तिथल्या अधिकाऱ्यांनी काहीच ऐकलं नाही पूर्णपणे म्हणजे साहेब तिथे ऑलरेडी येऊन गेले होते कुसाळकर साहेब पोलीस स्टेशनला येऊन गेले होते तिथेही प्रकरण दाबवण्याचा प्रयत्न झाला झालं काय ज्यावेळेस सहा तारखेला मी डेपो मध्ये आले सस्पेंडचं कारण विचारलं डेपोत येण्याआधी मला ड्रायव्हरचा फोन आला होता की मॅडम तुम्हाला सस्पेंड केले मग ती प्रवाशी आय डॉट महिला प्रवासी रोजच्या प्रवाशी आहेत त्या त्यांना मी फोन केला म्हटलं मॅडम मला सस्पेंड ठेवलंय मला कारण काही माहित नाही पण सी बंद पडला होता ते कारण असू शकत त्यामुळे मॅडमला मी सांगितलं घडलेला प्रकार सांगा गाडीचा एसी बंद पडला होता तर त्या मॅडम साहेबांना बोलल्यानंतर मी पण गेले मॅडम पण होत आहे साहेबांना व्यवस्थित सांगण्यात आलं साहेब एसी बंद पडला होता आणि डेपो जवळ असल्याने आम्हाला तेवढे राईट सांगित की आम्ही डेपो मध्ये घेऊ शकतो की गाडी बदलायला सर्व प्रवास गोंधळ करत होते एसी बंद पडलाय ड्रायव्हरचंही म्हणणं होतं म्हणजे ड्रायव्हरला मी विचारलं रीत सर ब्रेकडाऊन द्यायचं का ब्रेकडाऊन दिल्यानंतर माझं कर्तव्य आहे की मी वायरलेसला प्रवाशी बसून देणे पण तिथपर्यंत प्रकार गेलाच नाही ब्रेकडाऊन देण्यापर्यंत त्यामुळे आता कसं गाडीमध्ये काही झाल्यानंतर भांडण झाले किंवा मेडिकल प्रॉब्लेम झाला अटॅक वगैरे आला जरी भांडण झालं तरी नव्हे नव्हतं कंडक्टर ड्रायव्हर मिटवण्याचा प्रयत्न करतात लगेच गाडी चौकीला जात नाही किंवा एखाद्या प्रवाशाला काही चक्कर वगैरे आली सुरुवातीला खूपच करतो ना नंतर हॉस्पिटलला गाडी घेतो साहेबांचं आहे सा जरी सी बंद पडला तर गाडी का वळवी गाडीने टर्न का मारला डेपो जवळ असल्यामुळे गाडी बदल हा योग्य निर्णय होता त्यावेळी खूप जवळ रुबी व्हाव हो ती पुणे स्टेशन ती गाडी आळंदीला रनिंग करत होती ना एक तासच रनिंग होत मग तो वेळ असा काढण्यापेक्षा बंद चालू बंद होत होता मग आम्ही निर्णय असा घेतला की गाडी बदलून आणूया तर ड्रायव्हरला मी विचारलं अरे द्यायचं आहे का कारण स्टेअरिंग ड्रायव्हरच्या हातात एसीचे बटन ड्रायव्हरच्या हातात तो माझं नाही माझं कर्तव्य तिचं नाही तो ड्रायव्हर म्हटलं मॅडम मी ट्राय करतो चालू एसी तो, तो ट्राय करत होता पण रुबी रुब्मी गाडी दाबायला दा जातच नाही म्हणून त्याने टर्न मारला आणि पलीकडे गाडी दाबवली मग मी पुढे जाऊन त्याला विचारलं बेखुत बदलायला जायचं का गाडी एक तासाचं रनिंग आहे आपलं आपण गाडी बदललं समोर आहे प्रवाशांची गैरसोय होणार नाही गाडी वळवली गेली पण चालू झाला अलंकारलेली तो म्हटला मॅडम जायची गरज नाही आता म्हणून आम्ही परत मार्गस्थ झालो याच्यामध्ये सस्पेंड मध्ये माझा कुठलाही रोल येत नाही लागू होत नाही सस्पेंडला ना। मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही माझा नंबर त्यांना कायमला बसू द्यायचा नाही बस हे दोनच कारण कारण कारणीभूते त्या कारणावर मला सस्पेंड ठेवले याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हर जरूर माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि त्या मॅडमने ऍडव्होकेट मॅडम येऊन सांगितलं साहेबांना मॅडमची काहीच चूक नाही तरीही साहेब म्हणजे मला काही ऐकायचं नाही तुम्हाला सस्कट राहावं लागेल साहेबांचं एकच वाक्य काय बोले नाही तिकडे नाही केली म्हणजे सर कसं आहे पीएमपीएल ला जर अर्ज दिला ना मॅडम कडे मुंडे मॅडम कडे तो महिला आयोगामध्ये तुम्ही ड्रायव्हरचा माझ्या ड्रायव्हरचा म्हणलं पण त्यांनी नंतर ऐकून घेतलं सात ताईला त्याच्यानंतर त्यांना कामावर पाठवलं ड्रायव्हरला एक दिवस म्हणजे मला सस्पेंड ठेवलं ड्रायव्हरची चूक असताना त्याला कामावर पाठवलं त्यांनी त्यांची बाजू सावरण्यासाठी स्वतःची चूक समोर येऊ नये यासाठी सात तारखेला दोन्ही ड्रायव्हरच तक्रार घेतली ऍक्च्युअली घडलं सहा तारखेला मला जीव देण्याची वेळ सहा तारखेला आली त्यानंतर ते पुरावे गोळा करते त्यांच्या बाजूने स्वतःला वाचवण्यासाठी दोन्ही ड्रायव्हरच लेखी सात तारखेला घेतलं जात आहे सरासर अन्याय ना माझ्यावर तुमची अपेक्षा काय आहे सायबरवर सायबरवर गुन्हा दाखल व्हावा ही हिटलरशाही बंद व्हावी मी माझ्यासारखे खूप महिला आहेत ऑलरेडी एक तक्रार आहे मंत्रालयातून दिली माझी अपेक्षा एकच आहे हिटलर शाही चालणार नाही जे नियम आहे जे प्रोटोकॉल आहे ते फॉलो करा ना सस्पेंड करताय ना तुम्ही एखाद्याला बाय प्रोसेस करा ना त्याला त्याची चूक चूक विचारा चौकशी करा काय प्रकरण झालंय ते विचारा लेखी तक्रार येऊ हो द्या तुम्ही डायरेक्ट एखाद्याला म्हणताय सस्पेंड विना चौकशी विनाकारण कुठलाही अर्ज नसताना फक्त त्या अधिकाऱ्यावर हिटलरशाही पद्धतीने पद्धतीने चालणारा अधिकारी ना त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल कायदेशीर गुन्हा दाखल हवा बस आणि मला न्याय मिळावा हो त्यांच्यावर पहिले गुन्हा दाखल ना चारशे वीस दाखल तीनशे शहात्तर दाखल आहे प्रिंट दोन हजार दोन सात काहीतरी आहे अश्लील मानसिकता दिसून येते त्यांची सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा